मुंबईमध्ये पोलीस भरतीसाठी आलेल्या मुलींना राहण्याची व्यवस्था करावी असं म्हणत vijaywadettiwar यांनी चर्चगेट भागातला एक व्हिडिओ पोस्ट केलाय आणि सरकारकडे मागणी केली आहे. मुलींच्या सुरक्षेसंदर्भात प्रश्न उपस्थित करत बेजबाबदार नियोजनाचा आरोप सुद्धा वडेट्टीवार यांनी केलाय. मुंबईतील चर्चगेट भागातील हा व्हिडिओ आहे. पोलीस भरतीसाठी आलेल्या या मुली आहेत सगळ्या आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था करण्याची मागणी वडेट्टीवार यांनी सरकारकडे केली आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते vijaywadettiwar यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलाय. नेमकी काय पोस्ट वडेट्टीवार यांनी केलेली आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबईत पोलीस भरतीसाठी आलेल्या मुली यामध्ये दिसत आहेत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून मुंबईसारख्या मोठ्या शहरात आलेल्या मुलींसाठी एक रात्र राहायची व्यवस्था सरकार आणि पोलीस प्रशासन करू शकत नाही. पाऊस असताना या मुली झोपतील कुठे, त्यांच्या सुरक्षेचं काय, वॉशरूम व्यवस्थेचं काय, बेजबाबदार नियोजन आहे. सरकारने तातडीनं स्थितीची दखल घेऊन पोलीस भरतीसाठी मुंबईत येणाऱ्या मुलींना राहण्यासाठी हॉलची व्यवस्था करावी ही विनंती. vijaywadettiwar यांची ही पोस्ट आपण बघितली. साधारणपणे रात्रीची वेळ आहे, दृश्यामध्ये सुद्धा आपण बघतोय. पोलीस भरतीसाठी म्हणून मुंबईमध्ये आलेल्या या सगळ्या मुली आहेत आणि त्यांच्यासोबत अनेक जण आपण पाहतोय. आणि या सगळ्यांच्या रात्रीच्या राहण्याची, त्यांच्या सुरक्षेची, त्यांच्या झोपण्याची किंवा मग वॉशरूम व्यवस्थेची नेमके काय सोयी तुम्ही केलेल्या आहेत असा सवाल वडेट्टीवार यांनी विचारलेला आहे. रात्रीच्या वेळी या मुली जातील कुठे, त्यांच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न उपस्थित करत त्यांची सरकारनं, पोलिसांनी काहीतरी सोय करावी अशी मागणी सुद्धा केली आहे. प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. धनंजय, आत्ताच्या क्षणाला या सगळ्या पोस्टची म्हणजे वडेट्टीवार यांच्या मागणीची दखल घेतली गेली आहे का? या मुलींसाठीची काही सोय सरकारकडून केली गेली आहे का?
रिद्धी, सध्या तरी असं काही चित्र जे आहे ते या संपूर्ण परिसरात पाहायला मिळत नाहीये. vijaywadettiwar यांनी ही पोस्ट जी आहे एक्सपोज केली होती काल रात्रीची. काल जे पोलीस भरतीसाठी आलेले जे विद्यार्थी होते त्यांची इथे गैरसोय जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळाली.
हम्म
आपण जर पाहिलं तर उघड्यावरच यांना जे आहे ते पावसात या ठिकाणी झोपावं लागलं. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे मूलभूत गरज असते ती म्हणजे शौचालयाची, ती देखील व्यवस्था जी आहे ती प्रशासनाकडून या संपूर्ण परिसरात केली गेली नाहीये आणि त्यामुळे गैरसोय जी आहे ती मोठ्या प्रमाणात या विद्यार्थ्यांची तर होतेच होते, त्याचबरोबर या विद्यार्थ्यांसोबत अनेक पालक जे आहेत ते देखील महाराष्ट्राच्या राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून हे मुंबईमध्ये आलेले आहेत आणि गेल्या 5-6 दिवसांपासून ही पोलीस भरती जी आहे ती सध्या सुरू आहे.
हम्म
मुंबई विद्यापीठाच्या क्रीडा संकुलनाच्या या मैदानावर या ठिकाणी पोलीस भरती जी आहे ती नरिमन पॉइंट इथे सध्या सुरू आहे. मात्र या ठिकाणी सकाळपासूनच हे विद्यार्थी जे आहेत ते आतमध्ये जात आहेत, पोलीस भरतीच्या परीक्षा देण्यासाठी ग्राउंडसाठी जात आहेत.
हम्म
मात्र पालक वर्ग जो आहे तो बाहेर त्यांची वाट बघताना पाहायला मिळतोय.
जी.
मात्र त्यांची गैरसोय होते, कारण की सध्या पावसा पाण्याचे दिवस आहे आणि अशामध्येच या सगळ्या पालकांसोबत विद्यार्थ्यांची गैरसोय जी आहे ती मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळते.
निश्चित, आणि ही होणारी गैरसोय दाखवणारी ही दृश्य पुरेशी बोलकी आहेत असं म्हणता येईल.
आणि
लवकरात लवकर सरकारनं यासाठी काहीतरी ठोस पाऊल उचलणं सध्याच्या घडीला महत्त्वाचं असेल. धन्यवाद धनंजय दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.